नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आम्ही आजपासून एका नव्या मोहिमेवर चाललो आहे. आता तुम्हाला माहीत नाही, इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ बनवला होता त्या संदर्भातला. तर आपण सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केले ब्रह्मपुरीमध्ये, तर त्याचं नियोजन कसं होणार आहे, आम्ही दोघंजण असणार आहे. आमच्यासोबत काही प्रतिष्ठित मंडळी, काही कार्यकर्ते आपल्यासोबत संस्थेचे असणार आहेत. तर आजपासून आम्ही रोज या कार्यक्रमासंदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे आणि म्हणजे त्याची वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळेलच, म्हणजे कशा स्वरूपात आम्ही तयारी करणार आहे या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणारच आहेत. पण जर कोण गोरगरीब सोलापूर जिल्ह्यातील असेल किंवा सोलापूर जिल्ह्यात लग्नाला येऊ शकते अशा, म्हणजे खर्च होईल त्यांचा, पण जिल्ह्यातीलच कोण असेल तर त्या गोरगरीब कुटुंबातील आपण मोफत लग्न लावणार आहे. आणि कोणी असेल तर कळवाच तुम्ही. काय म्हणायचं आहे तुला?
चांगलं काम करत आहे.
नाही, पण आजचं कामाबद्दल सांग ना.
का काय चाललोय आता, बघू पुढं काय काय होतंय ते.
म्हणजे आता सुरुवातीला पोस्टर लोकांना माहीत होण्यासाठी गावागावात पोस्टर लावलं पाहिजे. ते पोस्टर छापण्यासाठी काल दिलं होतं, तर आज जाऊया आपण, पोस्टरचं कुठपर्यंत काम आलं बघूया.
किती दिवस ही विहीर कोर नदी कोरडी होती होय हो?
पावसाचं पाणी डिजिटलच्या काय म्हणतात त्याला दुकानात आलोय आम्ही, पण इथं कोण आता दिसत नाही. बघूया आतमध्ये जाऊन काय. तर फोन फोन करावा लागेल त्यांना. तर दुर्दैवानं आम्ही इथनं आता माघारी चाललो आहे. काल काम होणार होतं पण लाईट नसल्यामुळं काम झालं नाही असं त्या मालकांचं म्हणणं आहे. आता डिसअपॉइंट झालं आहे सगळं काम, ह्याच्यावर सगळं बरंच काय अवलंबून होतं आमचं. आता आम्ही आता पुढचा टप्पा आम्हाला आता काय असेल काय आता आमच्या पण डोक्यात येणार आहे. आता काय करायचं ती पण सुचना आहे. बघूया काय आता पुढं जाऊया, चला काय होते बघू. आम्ही आता त्या ठिकाणी सॉरी आम्ही आता बेगमपूरला चाललोय. मंगळवेढ्यात काय आपल्याला प्रिंट मिळाल्या नाही, त्या दोन दिवस आपल्याला त्यात येड्यात काढून आपलं दोन दिवस वाया गेले तिथं. रात्री म्हणला होता सकाळी देतो, म्हणजे काल दुपारी गेलो, दुपारी म्हणला रात्री देतो, रात्री म्हणला सकाळी देतो. काय आम्हाला असं
थोडंफार निघताना घरी फोन करायला पाहिजे होता त्या माणसाला.
कोणाला फोनच उचलला नाही. तर आता आम्ही नाईलाजानं बेगमपूरला चाललोय. आता बेगमपूर ह्यात आता दोन दिवस आमचं वाया गेलेत. आता काय करायचं, अवघड आहे. चला आता तुम्हाला दाखवतो पुढं काय होतं.
तर आता पोचलोय आम्ही बेगमपूरमध्ये. त्यांनी गेलेत आतमध्ये बघायला बघायला ते.
मी पण हे सगळं फोटो माझं म्हणणं काय आहे, कुणाचाच लहान आणि कुणाचाच मोठा नाही, सेम असं ही कसं आहे एवढा फक्त बदल आहे. बदल अजून थोडा आहे. काय ना आलो बेगमपुरात आता. मग आमचं प्रॉब्लेम झाला होता म्हणून आता इथं कसं काय होतंय, डिझाईन तर दाखवले, आज मिळावा अशी आशा आहे संध्याकाळपर्यंत. <laughs> बघू काय होतंय. डिझाईन संध्याकाळी मिळेल आणि आपल्याला पोस्टर आहेत ते उद्या दुपारपर्यंत देतो म्हणले ते, पण उद्या सकाळी आपल्याला पाहिजे. मग आपण संध्याकाळी बघू, एकदा फोन करू.
तर आत्ता आम्ही फिरून आलोय, म्हणजे इथून आम्ही मंगळवेढा बेगमपूर सगळं झालं फिरून, पण आमचं काम झालं नाही, दुर्दैव आमचं. तर असो मी सकाळी घरात स्वयंपाक केला नव्हता, म्हणजे मी कालचा गरगटा भात होता ते खाल्ले होते, ह्याने आज काहीच खाल्लं नाही, त्याच्यामुळे त्यांना आता मी चिकन आणायला पाठवलंय. आता स्वयंपाक बनवायचा आहे.
हो, आता साडेचार वाजलेत, आम्ही घरी आलोय. म्हणजे सकाळी मी उपाशी आहे आणून रात्रीचंच खाल्लं होतं, म्हणजे स्वयंपाकच बनवला नाही घरी. गडबडीत आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, एका ठिकाणी म्हणण्यापेक्षा साहेबांना भेटायचं होतं, एका कारखान्याच्या चेअरमनला, आणि ते पोस्टर घेऊन त्यांच्याकडे जायचं होतं. आणि पोस्टर न छापल्यामुळं दुर्दैवानं आमचा सगळा प्लॅन कॅन्सल झाला. मग आम्ही घरी आलोय. आता येता येता चिकन घेऊन आलोय.
येता येता नाही, मी त्यांना सांगितले त्यांनी चिकन आणाय गेलेत म्हणून.
हा
येता येता नाही मी सांगितलं होतं त्यांनी चिकन आणाय गेलेत म्हणून.
तेच की आत्ता म्हणजे स्वयंपाकासाठी चिकन घेऊन आलोय. आता चिकन स्वच्छ धुवायचं काम तिथं लय डेंजर धुवायचं असते बरं का, म्हणजे एकदम चकाचक लागतं. हिला आठ दहा पाण्यानं धुती ही, म्हणजे मला ते अर्धा तास ह्या नुसतं धुवायलाच लावते.
आता तुम्ही काय करायला लागला?
आता माझंही चालू आहे इकडं ही मसाल्याचं आलं. भूक तर खूप लागली आहे, पण आता बनवायला वेळ लागल.
झालं लगेच होतंय. या असं तुम्हाला मी स्वच्छ घेऊन या म्हणलं होतं.
असं असू द्या आता काय, आम्ही आता तयारीला लागतो.
ते
इथं करपल नाही तर त्या नादात. आणि जेव घ्या अगं.
आता जेवायला ना गपचूप जेवा. कसं झालंय सांगा पटकन.
हा पण मी एकटा जेवायचा.
खाऊन सांगा पटकन कसं झालंय.
मस्त झालं.
कॅमेरा चालू केलं नाही, जे तुमच्या मनात आहे ना प्रत्येक वेळी जे बोलताय ते बोला, म्हणजे कसं झालंय कसं नाही.
अगं छान झालंय, छान झालंय.
खावा मग.
हा खरं.
घ्या. बरोबर हा?
Thank you.
काय पाहिजे अजून? हा, काय बघायचं आहे?
हा, काय नाही लागलं.
काय बघायचं आहे? असो.